faijpur शहरातील जे टी महाजन इंजिनिअरिंग कॉलेजच्या आवारात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी देवयानी यादव यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक कार्यक्रम राबवणाऱ्या कर्मचाऱ्यांचे एकदिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले. रविवार दिनांक सात april रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत सदर प्रशिक्षण चालले. या प्रशिक्षणामध्ये कर्मचाऱ्यांना ई व्ही एमचे कंट्रोल युनिट, बॅलेट युनिटसह विविध यंत्रणेची माहिती देण्यात आली. faijpur येथे जे टी महाजन इंजिनिअरिंग कॉलेज आहे. या कॉलेजच्या आवारात रविवार दिनांक सात april रोजी प्रांताधिकारी देवयानी यादव, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गटशिक्षणाधिकारी तथा मतदान जनजागृती कार्यक्रम नोडल अधिकारी विश्वनाथ धनके, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवी यांच्या उपस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीकरिता नियुक्त कर्मचाऱ्यांना एक दिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. प्रोजेक्टरच्या माध्यमातून कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवायची आहे या संदर्भात सखोल असे मार्गदर्शन प्रांताधिकारी देवयानी यादव यांनी केले. प्रोजेक्टरच्या माध्यमातून ई व्ही एमचे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट कसे हाताळले गेले पाहिजे, निवडणूक कार्यक्रम राबवत असताना प्रत्येक कर्मचाऱ्याने कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे याबाबत सखोल अशी माहिती देऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आले व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी निवडणुकीचं एक दिवसीय ट्रेनिंग देण्यात आलं. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
असलेले आपले सर्व लोक, तुमची सगळ्यांची ड्युटी पी आर ओ आणि एफ पी ओ म्हणजे प्रिझायडिंग ऑफिसर आणि फर्स्ट पोलिंग ऑफिसर त्यांची ड्युटी आलेली आहे. आणि आपले क्षेत्रामध्ये आपण अ, सर्व आहात.
तर माझी तुम्ही सगळ्यांशी हे अपेक्षा, हे विनंती आहे की आपला जे पूर्ण प्रशिक्षण आहे तुम्ही काळजीपूर्वक ऐका, आपसात बोलू नका. जे काय आपसात बोलत आहेत तर मी असं ठरेल की तुम्हाला पूर्ण माहिती आहे की.
जे जे करतोय बीयू सोबत जे जे करतोय ते त्याच्यात रिअल टाईम त्याच्यामध्ये नोंदलं जाते. आणि बीयू जो काही कोड आहे तो दिला दिल्यानंतर तो सी यूमध्ये डिकोड होतो, म्हणजे डायनामिक डिकोडिंग आहे त्याच्यात. त्यामुळे एवढं ते सुरक्षित मतदान यंत्र आहे. त्यामुळे कृपया याबद्दल कुठले गैरसमज लोकांमध्ये असतील ते आपण दूर केले पाहिजे, ही मी आपल्याला विनंती करतो. आता आपण जसं बघितलं, ही सर्व प्रक्रिया आपण इथे आम्ही तुम्हाला सांगतोय, इथे आम्ही प्रात्यक्षिक करून टाकू आणि आपण खाली सुद्धा हँड्सऑनमध्ये तुम्हाला हे सांगायचं. तर हे फक्त इथे थेरॉटिकल आहे, हे फक्त तुम्ही थोडं थेरॉटिकल समजून घ्या. जे आपल्याला खाली जोडणी करताना किंवा कनेक्टिंग करताना किंवा डिस्कनेक्टिंग करताना सी you close असलं पाहिजे. सी यू चालू करून कुठलंही कनेक्शन करण्याचा प्रयत्न करू नका, म-, मशीन बंद पडेल. आणि आणखीन एक आहे की ते पुढे तर सांगूच आम्ही. ठीक आहे, पुढचं घ्या. एक मिनिट.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।